श्री गुरुदेव नमस्कार. आज आपण कैरीचे लोणचे करणार आहोत. हे पहा, त्यासाठी आपण ह्या कैऱ्या घेतलेल्या आहेत. ह्या लोणचेच्या कैऱ्या आहेत. मैत्रिणींनो, तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबा, म्हणजे माझे येणारे पुढील व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. हे पहा, ह्या कैऱ्या घेतलेल्या आहेत. आपण यापासून खूप सुंदर असे लोणचे करूया, जे वर्षभर खराब होत नाही, वर्षभर टिकते असे लोणचे आपण तयार करणार आहोत. यासाठी आपण आता कैऱ्या तोडून घेऊया. हे पहा, या पद्धतीने आपण कैऱ्या तोडून घ्यायच्या आहेत. कैऱ्या तोडण्यासाठी आपण कोयत्याचा येथे वापर केलेला आहे. ही कैरी खूप कडक आहे. लोणच्याची कैरी ही कडकच असते, त्याला कोयत्याचाच वापर करावा लागतो किंवा मग आडकिता असतो, त्यामध्ये आपण कैरी तोडून आणू शकतो. हे पहा, या पद्धतीने अशा कैरीच्या फोड्या करून घ्यायच्या आहेत. तुम्ही तुमच्या आवडीनुसार जाड बारीक अशा फोडी करू शकता. हे पहा, मी या आकाराच्या अशा फोडी केलेल्या आहेत. वर्षभर टिकणारे कैरीचे लोणचे खूप सुंदर होते व चवीलाही छान लागते, वर्षभर खराब होत नाही. हे पहा, ह्या अशा आपण फोडी केलेल्या आहेत. चला तर आपण आता तेल तापायला ठेवूया. कढईमध्ये मी तेल तापायला ठेवलेलं आहे. हे पहा, हे मी खडे मसाले घेतलेले आहेत. यामध्ये मिरी, लवंगा व दालचिनी घेतलेली आहे. ही आपण वाटून घ्यायची आहे. त्यामध्ये थोडी मेथीसुद्धा भाजून घ्यायची आहे. ह्या सर्व वस्तू भाजून घेतलेल्या आहेत. मेथी सर्वात शेवट भाजून घ्यायची व त्याची अशी पावडर करून घ्यायची. त्यानंतरनं आपण मीठ 5 मिनटं गॅसवरती भाजून घ्यायचं आहे, म्हणजे लोणचं आपलं खूप छान लागते चवीला. आपण आता लोणच्यासाठी मसाला तयार करूया. हे पहा, हे आपण वाटण घेतलेलं आहे. वाटून लवंग, मिरी व दालचिनी वाटून घेतलेली आहे. थोडी मेथी वाटून घेतलेली आहे, तो मसाला आहे. त्यानंतर मोहरीची डाळ घेतलेली आहे, मीठ घेतलेलं आहे व आपण आता येथे लाल मिरची पावडर घेत आहोत. तुम्ही तुमच्या आवडीनुसार मिरची पावडर कमी जास्त घ्यायची आहे. हे पाहू शकता, या पद्धतीने आपण येथे मिरची पावडरचा वापर करत आहोत. तुम्हाला जसे लोणचे हवे आहे, जास्त तिखट, मीडियम, तसे तुम्ही त्यामध्ये घ्यायचं आहे. हे पहा, हे मीठ आहे, हे आपण गरम करून थंड झाल्यानंतर घेतलेलं आहे. ही मोहरीची डाळ आहे व आता आपण जे दालचिनी वाटलेली आहे, खडे मसाल्याचं वाटण आहे, ते पावडर करून घेतलेले आहे आपण. हे पहा, आपण हे सर्व आता एकत्र करून घ्यायचं आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार मोहरीची डाळ कमी जास्त टाकू शकता. हे पहा, खूप सुंदर असे घरगुती कैरीचे लोणचे आपण तयार करत आहोत. हे लोणचे वर्षभर टिकते, वर्षभर खराब होत नाही. यासाठी आपण खडे मसाले हे भाजूनच घ्यायचे असतात. मीठसुद्धा व्यवस्थित असे भाजून घ्यायचे. तेलाला उकळी येऊन तेल थंड करून घ्यायचं असतं, म्हणजे वर्षभर आपलं लोणचं खराब होत नाही, वर्षभर टिकते, त्याला बुरशी वगैरे लागत नाही. हे पहा, आपण आता तेलामध्ये मिरची पावडर व हळद टाकून घेणार आहोत. हे पहा, आपण इथे 2 चमचे मिरची पावडर व हळद टाकून घेतलेली आहे. तेलामध्ये जे आपण गरम करून थंड तेल करून घेतलेलं आहे त्यामध्ये हे टाकलेलं आहे. पहा, तेलाला खूप छान असा कलर आलेला आहे. तुम्ही येथे मिरची पावडर कमी जास्त करू शकता. तेलाला खूप छान असा कलर आला पाहिजे. मैत्रिणींनो, आत्तापर्यंत आपल्या चॅनलला ज्या माझ्या मित्रमैत्रिणींनी सबस्क्राईब केले त्या सर्वांचे मनापासून खूप खूप धन्यवाद. असा सपोर्ट करत राहा व व्हिडिओ पाहत राहा व आपल्या जास्तीत जास्त फ्रेंडला शेअर करा व मला सपोर्ट करा. हे पहा, ह्या अशा फोडी आपण घेतलेल्या आहेत. आपण ह्या सर्व फोडी परातीमध्ये घेतलेल्या आहेत. हे लोणचे आपले एका बरणीमध्ये बसणार नाही आहे, त्यासाठी आपल्याला 2 बरण्यांची गरज आहे. आपण हा मसाला या फोडींवरती ओतून घ्यायचा आहे. आपण फोडींवरती हा मसाला मिक्स करून घेऊया. मसाला व्यवस्थित सर्व फोडींना लागला पाहिजे, एवढा मसाला आपण इथे वापरायचा आहे. माझ्या पद्धतीने एकदा लोणचे नक्की करून पहा व आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर कमेंट करून सांगा व ही खूप सुंदर अशी लोणच्याची रेसिपी एकदा नक्की ट्राय करून पहा. हे पहा, या पद्धतीने आपण हे सर्व एकसारखं असं मिक्स करून घ्यायचं, म्हणजे फोडींना आतून व बाहेरनं मसाला व्यवस्थित लागतो. आपण यामध्ये मोहरीची डाळ टाकलेली आहे, तीसुद्धा व्यवस्थित चिटकते. हे पहा, एकसारखं असं हलवून घ्यायचं आहे. खूप सोपं आहे कैरीचं लोणचे करणं. आपण अजून थोडा मसाला यामध्ये टाकत आहोत. आपण हा मसाला आता काचेच्या बरणीमध्ये या कैरीच्या फोडी भरून घेणार आहोत. बरणी जास्त गच्च भरायची नाही आहे, थोडी रिकामी ठेवायची आहे वरती. आपल्या लोणच्याच्या वरती आपलं तेल आलं पाहिजे, म्हणजे आपलं लोणचं हे वर्षभर टिकतं, त्याला बुरशी लागत नाही व ते खराब होत नाही. तुम्ही पाहू शकता, व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत पहा. हे पहा, आपण लोणच्याच्या फोडी कैरीच्या फोडी यामध्ये भरलेल्या आहेत. आपण आता बरणीमध्ये तेल ओतून घेणार आहोत. ही काचेची बरणी आहे, ही मी उन्हात ठेवून वाळवून नंतरनं त्यामध्ये या फोडी टाकलेल्या आहेत. हे पहा, आपण आता हे तेल यामध्ये ओतून घेणार आहोत.
या लोणच्याच्या कैरीच्या फोडींवरती आपण जे थंड केलेलं तेल आहे त्यामध्ये मिरची पावडर व हळद टाकलेली आहे, ती आपण आता यामध्ये टाकायची आहे. हे पहा, या पद्धतीने हे असे आपण तेल ओतून घेणार आहोत. आपलं तेल हे कैरीच्या फोडींच्या वरती आलं पाहिजे, म्हणजे लोणचं व्यवस्थित असे मुरते. हे लोणचे आपण 15 दिवस उन्हामध्ये ठेवायचं आहे व त्यानंतरनं ते खायला घ्यायचं आहे, म्हणजे ते खराब होणार नाही व वर्षभर टिकणार. माझ्या पद्धतीने एकदा लोणचं करून पहा. व्हिडिओ पूर्ण पाहिला त्यासाठी तुमचे खूप खूप धन्यवाद.